कोकणातल्या या किल्ल्याला बघून इंग्रज सुद्धा थरथर कापायचे कारण या किल्ल्यासमोरील समुद्रात एक असं रहस्य दडलेलं ज्याने इंग्रजांच्या नौका थेट समुद्रात बुडायच्या ही गोष्ट आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेल्या आणि सरखेल कानोजी आंग्रेंनी आपली राजधानी बनवलेल्या अभेद्य अशा विजयदुर्ग किल्ल्याची आपल्या सत्तावीस भक्कम बुरुजांनी आणि तिहेरी तटबंदीने समुद्रावर राज्य करणारा विजयदुर्ग किल्ला अरबी समुद्रातील व्यापारी मार्गावरील नियंत्रणासाठी आणि समुद्र किनाऱ्यावर शत्रूच्या हालचालीवर नजर ठेवण्यासाठी बांधला होता एकेकाळी जेव्हा इंग्रज आपल्या नौका घेऊन या किल्ल्यावर हल्ला करण्यासाठी वेगाने पुढे आले तेव्हा किल्ल्याजवळ येताच आपल्या नौका थेट समुद्राचा तळ गाठताना बघून ते कोड्यात पडले कारण दूरदृष्टी असलेल्या आपल्या मराठ्यांनी किल्ल्यासमोर समुद्रात तीनशे मीटर लांब दगडी भिंत बांधलेली ज्याला खालून आदळताच मोठमोठी जहाजे सुद्धा जलसमाधी घेत असत आणि कदाचित तुम्हाला माहित नसेल विजयदुर्ग किल्ल्यावर अठरा ऑगस्ट अठराशे रोजी बिअर जॉनसन या एका फ्रेंच खगोलशास्त्रज्ञाने दुर्बिणीतून पाहिलेल्या सूर्यग्रहणातून हेलियम वायूचा शोध लावला अशाच वैज्ञानिक आणि ऐतिहासिक क्षणांचा साक्षीदार असणाऱ्या विजयदुर्ग किल्ल्याला युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून नामांकित केले गेले आजही या किल्ल्यावर फिरताना इथले भक्कम बुरुज दारू गोळ्यांची कोठार रहस्यमय भुयारी मार्ग आणि अशा अनेक गोष्टी मराठ्यांच्या शौर्याची आणि अफाट बुद्धिमत्तेची साक्ष देतात आणि हाच थरार जवळून अनुभवायला तुम्ही एकदा तरी विजयदुर्ग किल्ल्यावर be it